प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त केशरी प्रतिष्ठान भाजीपाला आडते व्यापारी असोसिएशनच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी अध्यक्ष अशोक लोटे, अध्यक्ष नंदकिशोर शिकारे, राहुल जाधव, विलास तिवारी, सुनील लोंढे, कल्याण वाळके, निलेश बडे, निलेश मगर, पंकज कर्डिले, अशोक निमसे, वशीम बागवान, संतोष गोंधळे, आगरकर मामा, अमित भोर, गणेश खेडकर आदींसह शेतकरी उपस्थित होते.
तर्फे आज इथं कारसेवक व सर्व राम भक्तांचा त्यांनी स्वागत केलेलं आहे. व भाजी मार्केटनी सर्व भोजनाच्याही व्यवस्था केलेली आहे. आज त्यांनी जे माझा सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. और ज्या कारसेवकांनी ज्या सहा डिसेंबरमध्ये कारसेवा केली होती, मस्जिद तोडली होती, त्याचा आज त्यांना आनंद वाटतो की जे मी सेवा केली त्याच्या सेवाचं फळ आज आम्हाला मिळालं आहे. हे सात पिढ्यांचा हे चालला होता कार्यक्रम. आज पाचशे वर्षानंतर राम आपले घरी येणार आहे. त्याकरता मी सर्व राम भक्तांना विनंती करू की आनंद साजरा करावा. साडेबारा वाजता मंदिरात जाऊन आरती करावा. संध्याकाळी पाच वाजता हे सात वाजता आपल्या घरी पाच दिवे लावा, फटाकडे उडावा, मोठी दिवाळी साजरी करावा, कारण की पाचशे वर्षानंतर राम आपले घरी येत आहे.
पाचशे वर्षापूर्वीचे आपले रामाचे जे अर्धवट स्वप्न होते ते आपण सर्व आज पूर्ण केले. आज भारताचे एवढा मोठा सण साजरा होतोय, रामाचे मंदिराचं आज उद्घाटन होतंय आणि त्या प्रसंग आपल्याला पाहायला मिळाला, हे आपल्याला खूप आनंद आहे. आणि कारसेवक पण सुद्धा आपल्याला आज आमच्यात आपले येऊन आपल्याला सगळे त्यांनी माहिती दिली कशी कशी असते ते, आणि एवढं करून सुद्धा आज आपण भारत खूप स्वतंत्र केलेला आहे आणि असाच अजून पुढं स्वतंत्र व्हावा ही मी इच्छा करतो. आमचे भाजीपाला फळे कांदा आडते असोसिएशन व केशर प्रतिष्ठान या दोन्हीच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि तो पूर्णपणे पार झाला. त्याबद्दल सर्व सभासद, सर्व रामभक्त व सर्वांचे मी आभार मानतो व त्यांचे कौतुक करतो.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.